कत्तलीसाठी कोंडून 5 जनावरे नेणारा शेखवर अखेर चांदूर रेल्वे पोलिसांच्या धडक कारवाई. आरोपी शेख सहजाद शेख रहमान, वय वर्ष 33, राहणार अमरावती, 14 ऑक्टोबर रोजी पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे येथील हद्दीमध्ये मटन मार्केट वाय पॉईंट जवळ नाकाबंदी करत असताना एक संशयित वाहन पोलिसांच्या निदर्शनास पडले. तात्काळ पोलिसांनी ते वाहन थांबवून वाहन चालकास विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव शेख शहजाद शेख रहमान, राहणार अमरावती, वर्ष 33, राहणार अमरावती असे सांगितले व गाडीमध्ये 5 जनावरे हेला म्हशी अवैधरित्या कोंडून एका छोट्या वाहनामध्ये क्रूरपणे वाहतूक करताना आढळून आले. सदर 5 जनावरे म्हशी यांचे एकूण 90,000 रुपये व वाहन एकूण 4 लाख रुपये असा एकूण 4,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चौकशी दरम्यान ते वाहन कत्तलखान्यात जात असल्याचं समोर आलं. सदर घटनेचा पंचनामा पोलिसांनी 2 पंचसमक्ष करून वाहन व जनावरे यांना ताब्यात घेतले व आरोपी याच्या विरोधात प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम 1960च्या कलम 11(1) ड ग व मोटर वाहन कायद्याच्या कलम 139 अन्वये गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब श्री पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब अनिल पवार, पोलीस निरीक्षक अजय आखरे यांच्या मार्गदर्शनामध्ये परी ओ उपनी, रोहित कुदळे, पोहेका योगेश नेवारे, पोका स्वप्नील परिवार व ऋषिकेश जगदाळे यांनी केली आहे. चांदूर रेल्वे इथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.